Audio Jungle. Audio Jungle.
मुख्याधिकाऱ्यांना बडतर्फ करा, पृथ्वीराज यादव यांची मागणी. शिरोळ येथे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांच्या अनागोंदी व मनमानी कारभाराचा फटका शिरोळकरांना बसला आहे. पाणी पुरवठा योजनेच्या कामाची मुदत संपून योजना पूर्ण झाली नाही. यामुळे पाणी योजनेचे ठेकेदार व योजनेचे कन्सल्टंट यांना काळ्या यादीत टाकून पाणी योजनेचे काम काढून घ्यावे, अशी मागणी करत युवा नेते पृथ्वीराज यादव यांनी शिरोळ नगर परिषद प्रशासनास धारेवर धरले. शिरोळ शहरातील पाणी योजना पूर्ण करावी, जनतेला मुबलक पाणी मिळावे या मागणीकरिता पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारपासून पुन्हा शिवाजी चौकात धरणे आंदोलनास सुरुवात झाली. यावेळी प्रभारी मुख्याधिकारी अजित नरळे व पालिकेचे अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. यावेळी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी पाणी योजनेसंदर्भात प्रश्नाची सरबती करीत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. मुख्याधिकारी अजित नरळे यांनी या संदर्भातील सर्व बाबी वरिष्ठांपर्यंत पोहोचवून असे सांगितले. मात्र जिल्हाधिकारी व नगर परिषद प्रशासन अधिकाऱ्यांनी लेखी आदेश काढावेत, अन्यथा बेमुदत उपोषण सुरूच राहील, अशा इशारा यादव यांनी दिला. यावेळी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, दत्त कारखान्याचे संचालक दरगू गावडे, माजी नगरसेवक पंडित काळे, विजय आर्गे, माजी सरपंच गजानन संगपाळ, राहुल यादव, विजयसिंह, विराजसिंह यादव, शिवाजी चव्हाण आदींनी आंदोलनास पाठिंबा दिला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.